रुपये दोनशे पूर्णांक एकतीस कोटी निधी खर्च करून दीक्षाभूमीला ऐतिहासिक विकास प्रकल्प दीक्षाभूमी स्मारक समिती सोबत राबविण्यात येत आहे नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांना प्रकल्प बांधणीसाठी नोडल एजन्सी म्हणून शासनाद्वारे नियुक्ती करण्यात आली आहे या संपूर्ण प्रकल्पाचे डिझाईन भारतातील सर्वोत्तम अशा डिझाईन असोसिएट या कंपनी मार्फत करण्यात येत आहे या कंपनीला भारतातील अनेक सांस्कृतिक स्मारकांच्या बांधणीचा अनुभव आहे दीक्षाभूमीच्या बावीस पूर्णांक आठ शून्य एकर परिसरातील विविध स्थळे स्तूपांचे नवीनीकरण आणि नूतनीकरण या प्रकल्पामध्ये अंतर्भूत आहे स्तूपाच्या परिघासभवताल असणारे क्लिन आणि ड्रमच्या आकाराचे कॉलोनेड पश्चिम घाटाच्या बौद्ध वास्तुकलेच्या समृद्ध शिल्पातून प्रेरणा घेऊन बांधण्यात येणार आहे याकरिता शिवपुरी दगडात कोरलेल्या रेलिंग चैत्य कमानींनी सुशोभित केले आहे दीक्षाभूमीच्या स्तूपाच्या प्रवेशद्वारा आधी चार तोरणद्वारांची निर्मिती करण्यात येणार असून हे चार तोरणद्वार साची येथील तोरणद्वारांची प्रतिकृती आहे दीक्षाभूमीच्या सभोवताल असलेले वॉल कंपाऊंड नव्याने शिवपुरी दगडामध्ये बांधण्यात येणार असून त्याची सभोवता लांबी चारशे तीन मीटर व उंची दोन पूर्णांक चार मीटर असणार आहे ही वॉल कंपाऊंड साची भरुत आणि अमरावती येथील अशोकन स्तूपांच्या हमीरका रेलिंग पासून प्रेरित आहे दीक्षाभूमी परिसरात उच्च दर्जाचे व्याख्यान केंद्र एक हजार एकशे अठ्ठावीस एक पूर्णांक त्र्याहत्तर चौरस मीटर क्षेत्रफळ उभारण्यात येणार असून या केंद्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनाची संपूर्ण माहिती लघु चित्रफितीच्या माध्यमातून नागरिकांना दाखवण्यात येणार आहे या प्रकल्पामध्ये पाचशे लोकांकरिता एक हजार एकशे चाळीस पूर्णांक अठयाहत्तर चौरस मीटर मध्ये ओपन एअर थिएटर उभारण्यात येणार आहे या मध्ये नागरिकांना धम्मदेश ऐकण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे अकरा हजार सहाशे नऊ पूर्णांक सोळा चौरस मीटर क्षेत्रफळामध्ये बेसमेंट पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे मुख्य स्तूपामध्ये प्रवेशद्वाराकरिता असलेल्या चार प्रवेशद्वारांची पुनर्निर्मिती करण्यात येणार आहे या प्रवेशद्वारांची रुंदी सहा मीटर तर उंची तीन पूर्णांक आठ मीटर एवढी असणार आहे दीक्षाभूमी परिसरातील मुख्य स्तूपाच्या सभोवताल परिक्रमा मार्गाची निर्मिती करण्यात येणार आहे या संपूर्ण मार्गाची रुंदी सहा मीटर असणार आहे दीक्षाभूमी परिसरात वेगवेगळ्या कार्यक्रमांकरिता तीनशे अडुसष्ट पूर्णांक सत्तर चौरस मीटर क्षेत्रफळाच्या ग्रीन रूम व अँटी चेंबरच्या व्यवस्थेसह अतिशय उत्तम असे व्यासपीठ बांधकाम शिवपुरी दगडामध्ये करण्यात येणार आहे या प्रकल्पाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सारनाथ थे येथील अशोक स्तंभाची अकरा मीटर उंचीची प्रतिकृती या परिसरात उभारण्यात येणार आहे दीक्षाभूमी परिसरातील बोधी वृक्षाच्या संवर्धनाकरिता येथे परिसराचे सुद्धा नूतनीकरण करण्यात येणार आहे येथे बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे विविध वृक्षांची लागवड केल्यामुळे या परिसरातील हिरवळीत अधिक भर पडणार असून एकंदरीत परिसर सुंदर आणि सुशोभित होणार आहे दीक्षाभूमी परिसरात असलेल्या मुख्य प्रवेशद्वाराची नव्यानी उभारणी करण्यात येणार असून या द्वाराची उभारणी सुद्धा शिवपुरी दगडामध्ये करण्यात येणार आहे ना सोबतच नागरिकांचे साहित्य ठेवण्याकरिता क्लॉक रूम तसेच गार्ड रूम सुरक्षा तपासणीकरिता करण्यात येणार आहे या संपूर्ण परिसराची मलनिस्सारण व्यवस्था होण्याकरिता शंभर के एल डी क्षमतेचे सीवेज ट्रीटमेंट प्लांटची व्यवस्था तसेच अग्निशामक यंत्रणा सुद्धा करण्यात येणार आहे अत्याधुनिक पायाभूत सुविधा कार्यक्षम नियोजन आणि सखोल सांस्कृतिक सामाजिक मुळे प्रतिबिंबित करणारी तसेच मजबूत वास्तुशिल्प असलेली दीक्षाभूमी देशभरातील सांस्कृतिक स्थळांच्या विकासासाठी एक बेंचमार्क असणार आहे